नमस्कार मित्रमैत्रिणींनो, मी मंदाकिनी. मनातून खा खाऊ घाला, बाकी सर्व मोह माया. गोकुळ अष्टमी येते आणि श्रीकृष्णासाठी आपण वेगवेगळे गोड पदार्थ बनवत असतो, पण ह्या वेळेस मी श्रीकृष्णासाठी मस्तपैकी एक छान चॉकलेट बनवणार आहे. ती चॉकलेट म्हणजे पान मसाला चॉकलेट. बनवायला सोपी आणि घरच्याच सामानामध्ये तयार होणारी. इथं मी पानं घेतलेले आहेत, खायचे पानं, ते स्वच्छ धुवून घ्यायचे आहेत. ह्या पानांचा वेलच आहे माझ्याकडे, तर ते धुवून स्वच्छ पुसून घ्यायचे आहेत आणि ते पानाचे देठं आहेत ना ते मात्र काढून घ्यायचे आहेत. आता हे पानं सगळे जमा करून घ्यायचे आहेत एका जाग्यावर आणि चाकूनी ना बारीक एकदम कट करून घ्यायचं आहे. तुम्हाला जर वाटलं ना कापण्यापेक्षा पानं मिक्सरला बारीक करावे तरी पण चालतील, पण मी इथं ना पानं बारीक कापलेले आहेत चाकूने. मिक्सरला जर बारीक केलं ना एकदम त्याचा चिकट गोळा तयार होतो, त्यामुळे मी इथं कापून घेतलेले आहेत. आता एका बाऊलमध्ये बारीक कापलेले पानं, धना डाळ, बडीशोप चमचाभर आणि ही ना वासाची बडीशोप आहे बरं का, तुटी फुटी टाकलेली दोन चमचे, गोड बडीशोप एक चमचाभर आणि इथं खिसलेलं खोबरं ना दोन चमचे टाकलेलं आहे. गुलकंद पण मी इथं दोन चमचे भरभरून वापरलेला आहे. आणि आता हे चमच्याने चांगलं मिक्स करून घ्यायचं, नाहीतर मस्तपैकी काय करायचं, चमचा बाजूला ठेवून द्यायचा आणि मस्तपैकी हाताने एकजीव करून घ्यायचा हा मसाला पूर्ण. आता इथं ना पेंड खजूर घेतलेली आहे. पेंड खजूर इथं कोरडी घेतलेली आहे मी. याच्यामधलं काय करायचं, चाकूने एक उभी रेष मारायची आणि त्यातलं बी ना अज्जातपणे काढून घ्यायचं, की जेणेकरून जो पान मसाला आपण बनवलेला आहे ना तो पेंड खजूरमध्ये ना चांगला बसला पाहिजे. आता पेंड खजूर इथं सगळ्या कापून झालेल्या आहेत आणि हा पानाचा मसाला ना पेंड खजुरीमध्ये छानपैकी भरून घ्यायचा. आणि पेंड खजूरमध्ये हा पानाचा मसाला किती छान बसलेला आहे. अशाच पद्धतीने ना पेंड खजूरमध्ये हा सगळा मसाला भरून घ्यायचा. मी आता इथं अमूलची डार्क चॉकलेट घेतलेली आहे आणि तुमच्याकडे डार्क चॉकलेट नसेल ना तरी पण डेअरी मिल्क चॉकलेटची ही पान चॉकलेट ना खूप छान बनते. आता इथं चॉकलेट कट करून घ्यायची आणि मी इथं बाऊलमध्ये ना ओव्हनमध्ये तीन मिनटावरच फ्री हीटमध्ये चॉकलेट मेल्ट करून घेतली. चॉकलेट मेल्ट करताना ना इथं बटरची गरज नाही आहे टाकायची आणि तूप टाकायची सुद्धा गरज नाही आहे, साधी साधी मेल्ट करून घ्यायची. आता जो पेंड खजूरमध्ये आपण पानाचा मसाला भरलेला आहे ना ती पेंड खजूर ह्या चॉकलेटमध्ये टाकायची आणि चांगली चौकडनं चॉकलेट लागूस तोपर्यंत बुडवून घ्यायची आणि काटा चमच्याच्या साह्याने ना ही अज्जात वर उचलून घ्यायची. आता ही उचलली ना बटर पेपरवर ठेवा आणि तुमच्याकडं बटर पेपर नसेल ना तर ताटाला ना तूप नाहीतर तेल लावा आणि मग त्याच्यावर ही चॉकलेट ठेवा. आता सगळ्या पेंड खजूर ना चॉकलेटमध्ये बुडवून काढायच्या आणि मी इथं डेकोरेशनसाठी ना जी गोड बडीशोप असते ना ती थोडी थोडी वरनं टाकलेली आहे. आणि आता ही फ्रीजमध्ये आपल्याला ठेवायचं आहे अर्धा तास.
आणि इतकी सुंदर ही चॉकलेट तयार झाली आहे ना, अजिबात त्या बटर पेपरला थोडीसुद्धा चॉकलेट चिटकलेली नाही आहे. चॉकलेट तुम्हाला ह्या पेपरवरची उचलून दाखवते. बघा, पेपरला अजिबात चॉकलेट चिटकलेली नाही आहे आणि किती सुंदर ही चॉकलेट झाली आहे. कुणाला वाटणारच नाही आहे की आतमध्ये पेंड खजूर आणि इतका भारी मसाला भरलेला आहे. तर तयार झालेली आहे आपली पान चॉकलेट. मी इथं तोडून दाखवलेली आहे. मसाला बघा किती छान आतपर्यंत भरला गेला आहे. श्रीकृष्णाला आणि घरातल्या श्रीकृष्णाला ही हेल्दी चॉकलेट नक्की करून खाऊ घाला आणि मित्रमैत्रिणींसोबत रेसिपी शेअर करा.